नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 जून. आज हळद बाजारभावात अचानक वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. हे आत्ताच जाहीर झालेले ताजे हळद बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे लोणार. अवकाश 603 क्विंटलची, किमान दर 11,300, कमाल दर 12,800 आणि सर्वसाधारण दरात 12,050. पुढील बाजार समिती आहे नांदेड. अवका 1327 क्विंटलची, किमान दर 10,750, कमाल दर 12,895 आणि सर्वसाधारण दरात 12,050. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवका 12 क्विंटलची, किमान दर 9501, कमाल दर 10,000 आणि सर्वसाधारण दरात 9750. पुढील बाजार समिती आहे वाशिम. अवकाळी 3000 क्विंटलची, किमान दर 10,750, कमाल दर 12,250 आणि सर्वसाधारण दरात 11,150. पुढील बाजार समिती आहे मुंबई. अवकाळी 24 क्विंटलची, किमान दर 19,000, कमाल दर 25,000 आणि सर्वसाधारण दरात 22,000. पुढील बाजार समिती आहे बसमत. अवकाश 755 क्विंटलची, किमान दर 10,700, कमाल दर 13,750 आणि सर्वसाधारण दरात 12,225. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. अवकाळी 277 क्विंटलची, किमान दर 10,000, कमाल दर 12,745 आणि सर्वसाधारण दरात 12,000. पुढील बाजार समिती आहे सांगली. अवका 1111 क्विंटलची, किमान दर 10,900, कमाल दर 15,450 आणि सर्वसाधारण दर आहे 12,850. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.